झालंय. मी खासदार निधी दिलाय अमोल पाटील याच्या संकल्पनेतून आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या खासदार निधीतून या चौकाचं सुशोभीकरण झालं आहे. मी दोघांचंही मनापासून अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचं देखील अभिनंदन करतो. आज श्यामसुंदर महाराज सोन्नर या ठिकाणी आहेत आणि आपले गोरक्षनाथ महाराज क्षीरसागर महाराज पण इकडे आलेले आहेत. या दोघांचंही मनापासून मी स्वागत करतो. खरं म्हणजे अतिशय साजेसं असं चौकाला नावही दिलं आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि गेल्या अनेक हजारो वर्षांपासून या महाराष्ट्राला संतांची परंपरा लाभलेली आहे. वारकरी संप्रदाय देखील फार मोठ्या
बस बस बस.
संख्येने या जिल्ह्यामध्ये देखील आहे. अनेक कीर्तनाचे सोहळे या जिल्ह्यामध्ये होत असतात आणि अशा या सोहळ्यातून हजारो लाखो लोकांना सन्मार्गाला लावण्याचं काम हे सर्व कीर्तनकार मंडळी करत असते. मी आवर्जून या ठिकाणी आनंद दिघे साहेबांचं नाव घेईन. जेव्हा जेव्हा कीर्तन ज्या ज्या ठिकाणी असायचं, सप्ताह असायचा, त्या त्या ठिकाणी आवर्जून आनंद दिघे साहेब हजेरी लावायचे, त्यांच्यासोबत आम्ही देखील जायचो. हा जिल्हा देखील एक वारकरी परंपरा लाभलेला जिल्हा आहे आणि म्हणून वारकरी संप्रदाय फार मोठ्या संख्येने या जिल्ह्यात, या महाराष्ट्रामध्ये आहे. ही वारकरी संप्रदायाची फार मोठी शक्ती आणि ताकद आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की पहावा विठ्ठल बोलावा विठ्ठल, ते आणखी पुस्तक जे करावा विठ्ठल, उद्धव साहेबांनी त्याचं हवाई चित्रण करून ते पुस्तक तयार केलं आणि बाळासाहेबांच्या शुभ हस्ते त्याचं प्रकाशन झालं.
चालू आहे भाईंचं भाषण चालू आहे, भाषण चालू आहे भाईंचं. हा, काय बोलतो?
मुंबईत वारकरी भवन दिलं, ठाण्यात दिलं
एक मिनिट निघाले की कॉल करतो.
आणि म्हणून हे वारकरी संप्रदाय ही शक्ती या समाजामध्ये फार मोठी आहे आणि आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम ही मंडळी प्रभावीपणे करत असते. आणि म्हणून संत महात्म्यांची परंपरा लाभलेला हा महाराष्ट्र, त्यामध्ये डोंबिवलीमध्ये संत नामदेव महाराज चौकाचं सुशोभीकरण झालंय, ही अतिशय आनंदाची बाब आहे. मी सगळ्यांना मनापासून